आता बातम्या पाहूयात विस्ताराने. मध्य रेल्वेची वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. ओव्हरहेड वायर पडलेला बांबू आता हटवण्यात आलेला आहे. मध्य रेल्वेची वाहतूक ही आता संथ गतीनं सुरू आहे. ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे हाल झालेले आहेत. ओव्हरहेड वायर तुटली होती आणि त्यामुळे ही वाहतूक त्या ठिकाणी थांबवण्यात आली होती आणि आता वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. ओव्हरहेड वायरवर पडलेला बांबू हा आता हटवण्यात आलेला आहे. ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे मात्र हाल झाले. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या संथ गतीनं सुरू आहे. याआधी सकाळी सुद्धा मध्य रेल्वेची वाहतूक ही 10 ते 15 मिनिटं उशिराने होती. मात्र आपण हे दृश्य पाहतोय, शीव माटुंगा दरम्यान ही ओव्हरहेड वायरवरती हा बांबू पडला होता आणि त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. महेंद्र, आपण याआधी पाहिलं होतं की मध्य रेल्वेची वाहतूक ही संथ गतीनं सुरू होती, 10 ते 15 मिनिटं उशिराने होती. आता मात्र आपण बातमी पाहतोय की शीव आणि माटुंगा दरम्यान ओव्हरहेड वायरवरती बांबू पडलेला होता, जो आता हटवण्यात आलाय. मात्र मध्य रेल्वेच्या वाहतुकीवरती याचा परिणाम पाहायला मिळतोय. मध्य रेल्वेची वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. प्रवाशांचे हाल झालेले आहेत. प्रवासी हे रेल्वे रुळावरून चालताना पाहायला मिळत आहेत. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती मध्य रेल्वेची झाली आहे. सकाळी आपण पाहिलं तर मध्य रेल्वेची जी वाहतूक होती ती पावसामुळे विस्कळीत झालेली बातम्या येत होत्या. त्यानंतर काही 2 दिवसापूर्वी रेल्वेच्या डब्यामध्ये पाऊस पडल्यानंतर गळती झाली असेही व्हिडिओ आले होते. आणि आज आता थोड्या वेळापूर्वी रेल्वेच्या ओव्हरहेड वायरवर जी बाजूला कन्स्ट्रक्शन बिल्डिंग होती, एक निर्माणाधीन बिल्डिंग होती, त्या जे बांबू होते, परांचा होता, तो ओव्हरहेड वायर पडल्याने इथली जी जलद गतीवरती जाणारी वाहतूक होती ती विस्कळीत झाली होती. मात्र काही वेळापूर्वी हा सगळा निर्माणाधीन भाग जो बिल्डिंग होती त्याचा जो परांचा होता तो काढण्यात आला होता आणि वाहतूक आहे ती आता सुरळीत करण्यात आली. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, जी मध्य रेल्वेची वाहतूक आहे ती आता जलद आणि धीम्या मार्गावर सुरळीत चालू आहे. मात्र मुंबईकरांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय, कारण मुंबईकर चाकरमानी हा पीक आवर आहे. या गर्दीच्या वेळेस मुंबईकर चाकरमानी कामाला जातो आणि अशा वेळेस या अशा गोष्टींचा त्यांना सामना करावा लागतोय. मात्र रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती झालेली आहे मध्य रेल्वेची.
महेंद्र, आपण पाहतोय की मोटरमॅनच्या प्रसंगावधानाने हा जो काही धोका होता हा टळलेला आहे, अशी माहिती सध्या समोर येते.
नीलम. नक्कीच मोटरमन यांच्या प्रसंगावधानाने हा जो धोका आहे तो टळला आहे. मात्र जो पावसातही सुरुवात झाली आहे नीलम, आपण पाहू शकता.
नक्कीच नक्कीच महेंद्र, आपण पाहतोय की या ठिकाणी मध्य रेल्वेची वाहतूक ही आता पूर्ववत झालेली आहे. मात्र 10 ते 15 मिनिटं उशिराने ही वाहतूक सुरू झालेली आहे. मात्र ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे हाल झालेत. मध्य रेल्वेची वाहतूक आता संथ गतीनं ही सुरू आहे. आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत होते.